मला वाटतं त्या किचन मध्ये सांगतात की त्या जेवणामध्ये आळ्या निघतात आणि लोक सांगतात की तुम्ही आळा जेवणात टाकता म्हणजे अशी अवस्था असावी तुम्ही आणखी विद्यार्थी घडवायला आलेत का बिघडवायला आलेले आहेत कारवाई करायची हे तातडीने केली जाईल तातडीने कारवाई केली जाईल आता त्यांना सत्तेच्या राजेवर पाठवलं जाईल एकंदरीत एकूण पाच लोकांचा असलेला स्टाफ त्याच्यामध्ये सुद्धा तीन लोक अबसेंट आहेत आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अशीच अवस्था असेल म्हणून आता मी परवाच्या दिवशी तातडीने जे समाज कल्याण आयुक्त आहे त्यांची इथं विजिट ठेवणार आहे त्यांना सांगणार आहे सगळं जाऊन पहा यांना जे काही भरघोस निधी देतोय तो निधी कुठं जातोय आणि या मुलांची अशी अवस्था का या सगळ्या प्रश्नाची उत्तर मला परवाच्या दिवशी आयुक्ताच्या मार्फत मी घेणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला पुण्याला त्या समाज कल्याण अधिकारा विभागातल्या जेवढे हे अधिकारी आहेत त्यांची बैठक सुद्धा मी आयोजित करतोय एवढा मोठ्या निधी दिला जातो आपण पाहिलं की या ठिकाणी सुविधा नाही गैरप्रकार तर असणार शंभर टक्के असणार आहे ही टाकी पाहिली याच्यात पाणी भरायचं आहे फक्त परंतु भरलं जात नाही त्याच्यावर पहा ते काय टाकलं ते चित्र आहेत ते विचित्र आहे म्हणून यांना कुणालाच इंटरेस्ट दिसत नाही त्यांना विद्यार्थी आले ते हॉस्टेलमध्ये राहिले काय मेले काय म्हणजे मला वाटतं त्या किचन मध्ये सांगतात की त्या जेवणामध्ये आळ्या निघतात आणि लोक सांगतात की तुम्ही आळया त्या जेवणात टाकतात म्हणजे अशी अवस्था असावी तुम्ही आणखी विद्यार्थी घडवायला आले का बिघडवायला आलेले म्हणून याचा अत्यंत गांभीर्याने मी तर आज पाहणी केलेली आहे या तुम नंतर तुम्हाला दिसेल या सगळ्या चेंजेस करण्याचं काम हे माझं राहणार काय उपाय करावं काय फरक नाही पडत ती कोणती तरी मॅडम म्हणतात की ती बारा वाजता एक वाजता आली तर येते आणि तिला जितक्या वेळ थांबायचं तितक्या वेळ थांबते नाही आली तरी तिचा कोणी काही बोलू शकत नाही एक मॅडम आहे ती दोन दिवसापासून आजारी आता ती आजारी दोन दिवसापासून अधिकारी सांगतात पण दोन दिवसापासून आहे ती किती दिवस इथे आली नाही याचं जरा थोडं पाहिलं तुम्हाला वाटतं अनेक दिवसापासून इकडे आली पण नसेल शंभर टक्के लागेल एकालाही माफ केलं जाणार नाही विद्यार्थ्याच्या जीवनाशी तुम्ही खेळतायत त्यांच्या आरोग्याशी खेळतायत काय तुम्ही भविष्य घडवणार या विद्यार्थ्यांचं कशाला बांधते ते हजार हजार बेडचे हॉस्पिटल हे वस्तीग्रह म्हणून यांचा सर्वांचा सा मी बंदोबस्त करणार आहे यासाठी कुणाशी भांडावं लागलं कुणाला काही कोणतीही कारवाई करावी लागली मी त्याला मागे पुढे पाहणार नाही दुरुस्त का झाली चौकशी वगैरे लावणार चौकशी तर करेल परंतु जे निष्काळजीपणे हे सगळं ज्यांनी आता सांभाळ सांभाळ ज्यांच्याकडे जबाबदारी होती त्यांनी काय केलं याचा पहिला प्र, प्रश्न तो आहे आज मी कुठेतरी वाचलं याला अडीच काहीतरी तरतूद करून ठेवलेली तरतूद काय एजंटाची किंवा त्या काय ठेकेदारची वाटपात बसले होते लोक म्हणजे यांना काहीच काळजी नाहीये या पहा इतकी मोठी बिल्डिंग आहे कुठे दिसते त्यांना काय काहीच नाहीये म्हणून आता ही जबाबदारी माझी आहे खात्याचा मंत्री म्हणून मला याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे मी या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगेल तुम्हाला आई वडिलांनी इतक्या दुरून पाठवलं हो अभ्यासासाठी त्यांची ही आई। मुलांची जर अवस्था जर पाहिली तर त्यांच्या आई वडिलांना सुद्धा वाईट वाटत असेल ते तो सुद्धा म्हणतील शिकू नका पण कमी कमी घरी तरी चाला या असा अवस्था नसावी